नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपल्या मनापासून स्वागत आहे. या वर्षीचा नवरात्र आपण नवीन पद्धतीने साजरा करणार आहोत. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण 9 दुर्गांचे विशेष भाग प्रसारित करणार आहोत. या वर्षीचा नवरात्र उत्सव 22 सप्टेंबरपासून सुरू होत असून 30 सप्टेंबरपर्यंत हा नवरात्र उत्सव चालणार आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवरात्रीचा विशेष भाग म्हणून नवदुर्गेचं स्वागत म्हणून आपण विशेष 9 भाग प्रसारित करणार आहोत. आजचा आपला पहिला भाग आहे ज्येष्ठ साहित्यिका तारा भवाळकर मॅडम यांची ओळख आपण नवदुर्गेच्या या आपल्या विशेष भागामध्ये करणार आहोत. शारदीय नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओचा विषय आहे नवदुर्गेचा सन्मान. नवरात्रीचा उत्सव हा शारदीय उत्सव म्हणून म्हटला जातो. या नवरात्रीच्या उत्सवामध्ये उत्सव नात्याचा असतो आणि क्षण हा आनंदाचा असतो. सर्वत्र सर्वत्र आनंदाचे क्षण हे असतात. असेच आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ प्रसारित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमका आजचा व्हिडिओचा विषय हा आहे, नवरात्रीच्या उत्सवामध्ये आपण विशेष 9 भाग प्रसारित करणार आहोत. त्यातील पहिला भाग घेऊन मी आपल्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकं कोणाची माहिती आज आपण सांगणार आहोत, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नवदुर्गेचा सन्मान आज 22 सप्टेंबर 2025 नवरात्रीची पहिली माळ, रंग पांढरा आणि नवदुर्गा आजच्या पहिल्या नवदुर्गा आहेत ज्येष्ठ साहित्यिका आणि 98व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर मॅडम या ज्येष्ठ साहित्यिका आपल्या पहिल्या नवदुर्गा आहेत. या नवदुर्गेच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या कार्याचा सलाम जाणून घेण्यासाठी आपण या व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, माहिती अत्यंत उपयुक्त आहे. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकं तारा भवाळकर हे कोण आहेत, त्यांचं पूर्ण नाव काय, त्यांचा जन्म कुठला, त्यांचं कार्य कोणतं आहे, त्यांनी कोणत्या लेखनशैलीत आपले कार्य केलेले आहे, तसेच त्यांचे कोणते कोणते पुस्तके प्रकाशित आहे आणि महाराष्ट्र शासनाचे त्यांना कोणते कोणते पुरस्कार मिळालेले आहेत, हे सर्व या एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग बघूयात नेमकं त्यांचं कार्य काय आहे, नेमकं तारा भवाळकर हे कोण आहेत. नमस्कार, मी आशिष दत्तू. आज नवदुर्गेचे स्वागत करताना मनस्वी आनंद होत आहे. ज्येष्ठ साहित्यिक तसेच लेखिका तारा भवाळकर हे आपल्या नवदुर्गेचे पहिले व्हिडिओचे मानकरी आहेत.
आजची पहिली माळ रंग पांढरा, उत्सव नात्याचा, क्षण आनंदाचा. शारदीय नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत असताना आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विशेष नवदुर्गांचे स्वागत आणि त्यांच्या कार्यांची माहिती देणारा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तारा भवाळकर या ज्येष्ठ साहित्यिका आहेत. त्यांचा जन्म 1 एप्रिल 1939 रोजी सांगली या ठिकाणी झाला आहे. महाराष्ट्रातील सांगली या ठिकाणी झालेला आहे. त्यांचे वडील हे शिक्षक असल्यामुळे त्यांना लहानपणापासूनच वाचनाची आवड निर्माण झालेली होती. घरातच तसे वातावरण, तसे संस्कार त्यांना लहानपणापासूनच मिळाले. त्यांचे शिक्षण हे BA Fergusson College Pune, MA Fergusson College Pune येथे झालेले होते. तसेच त्यांनी PhD प्राप्त केलेले असून त्यांनी मराठी साहित्य व लोकसाहित्य या विषयात त्यांनी PhD प्राप्त केलेले आहे. विशेष म्हणजे त्यांचं साहित्याचा अभ्यासिकाचा विषय होता संत साहित्य व लोकसाहित्यिकाच्या त्या गाडे अभ्यासिका आहेत, म्हणजे तज्ज्ञ अभ्यासक त्या या विषयांवरती आहेत. या विषयावरती त्यांचे ज्ञान प्रचंड प्रमाणावरती आहे. शिक्षण व हिंदी भाषेतही त्यांनी विशेष शिक्षण घेतलेलं आहे. त्यांचे कार्य नेमके काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. श्रीमती चंपाबेन वालचंद शहा महिला महाविद्यालय येथे ते 1970 ते 1999पर्यंत प्राध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. तसेच मुंबई विद्यापीठ येथे लोककला अकादमीत त्या अतिथी प्राध्यापिका म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचे संशोधन लोकसाहित्य, संत साहित्य, स्त्रीवादी साहित्य यांच्यावर केंद्रित होते. म्हणजे लेखनाची कला, लेखनाची शैली त्यांची लोकसाहित्य, संत साहित्य आणि स्त्रीवादी साहित्य यात त्यांचे लेखन प्रामुख्याने मोडत असते. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी त्यांनी विशेष म्हणजे कार्य केलेले आहे. विविध ठिकाणी व्याख्याने त्यांनी मराठी भाषेच्या संवर्धनासाठी दिलेले आहे. मराठी भाषेच्या प्रसारासाठी विशेष त्यांनी कार्य केलेले आहे. तसेच त्यांचे पुस्तकं नेमके कोणते कोणते आहेत ते आपण जाणून घेऊयात. राणी साहेब रुसल्या हे त्यांनी 1975 साली पुस्तक लिहिलेलं होतं. दुसरं पुस्तक त्यांचं मधुशाला होतं. तिसरं पुस्तक यक्षगान व मराठी नाट्य परंपरा. चौथं पुस्तक त्यांचं लोकांगण होतं. पाचवं पुस्तक लोकसाहित्यातील वाद्यप्रवाह. सहावं पुस्तक त्यांचं मायेवाटचा मागोवा. सातवं पुस्तक त्यांचं आकलन व आस्वाद समीक्षा.
आठवं प्रियतमा हे त्यांनी पुस्तक लिहिलं होतं. गदी माडगुळकर यांच्या साहित्यातील प्रतिमा असं याचा विशेष गंध होता त्या साहित्याचा. नववं होतं त्यांचं पुस्तक बोरी बाबळी, रा. र. बोरकर यांच्या साहित्यावरती आधारित हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं होतं. दहावं पुस्तक होतं तिसऱ्या बिंदूच्या शोधात. 11वं पुस्तक आहे निर्गाठ सूरगाठ लेख संग्रह याचं पुस्तक त्यांनी लिहिलेलं होतं. तसेच अभ्यासक स्त्रिया म्हणजेच 25 ज्येष्ठ अभ्यासक स्त्रियांचा परिचय देणारे पुस्तक त्यांनी लिहिलेलं होतं. अशा प्रकारे त्यांनी आपल्या लेखन शैलीच्या माध्यमातून विविध प्रकारचे पुस्तकं प्रकाशित केलेले होते आणि त्या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी आपले लेखन कौशल्याचा प्रचार व प्रसार केला. तसेच मराठी भाषेचा प्रचार व प्रसार त्यांनी आपल्या लेखनशैलीतून केलेला होता. तसेच या ज्येष्ठ लेखिका आहेत, त्यांना विविध प्रकारचे पुरस्कार मिळालेले आहेत. नेमके कोणते कोणते पुरस्कार मिळाले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. पहिला पुरस्कार त्यांना 1991 साली महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला होता, लेखन कौशल्याबद्दल मिळाला होता. दुसरा पुरस्कार त्यांना 17व्या कामगार साहित्य संमेलनाच्या त्या अध्यक्ष होत्या. तिसरा पुरस्कार महाराष्ट्र फाउंडेशन साहित्य गौरव जीवन गौरव 2024ला हा विशेष सन्मान त्यांचा झालेला होता. चौथा पुरस्कार जनसेवा पुरस्कार हा अत्यंत साहित्य क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा पुरस्कार आहे. 2025 साली हा त्यांना पुरस्कार मिळाला होता. 98व्या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने त्यांचा या कार्याचा व कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी हा जनसेवा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला होता. आणि विशेष म्हणजे त्यांच्या एकूणच कार्यपद्धतीचा आणि कार्याचा सन्मान महिला कर्तृत्वाचा सन्मान व्हावा याच हेतूने दिल्ली येथे झालेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची एकमताने निवड झालेली होती. अशा या ज्येष्ठ साहित्यिका, लेखिका आणि प्राध्यापिका असलेल्या तारा भवाळकर मॅडम हे आपल्या पहिल्या भागाचे नवदुर्गेचे पहिल्या मानकरी होत्या. नुकत्याच 98 साहित्य संमेलनाच्या समारोपाच्या आणि उद्घाटनाच्या दिवशीचे त्यांनी केलेले भाषण अत्यंत समर्पक वृत्तीने केलेली भावना मराठी साहित्यासाठी होती. तसेच मराठी साहित्यासाठी त्यांनी अहोरात्र मेहनत घेऊन मराठी भाषा कशी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, प्रसार होईल यासाठी त्यांचे अविरत कार्य त्यांनी पार पाडलेले होते. त्यांचं वय आता 84-85 वय आहे, म्हणजे एवढ्या उतार वयात सुद्धा त्यांनी मराठी भाषेसाठी अत्यंत उत्तुंग अशी कामगिरी केली आहे. या कार्याचा आणि कार्यकर्तृत्वाचाच गौरव म्हणून त्यांची निवड एकमताने 98 साहित्य संमेलनामध्ये निवड झालेली होती. अशा या आपल्या ज्येष्ठ साहित्यिका, त्यांचं भाषणही अत्यंत उत्तम प्रकारे गाजलं होतं. खूप चांगल्या रीतीने त्यांनी मराठी भाषेवरती पकड आहे. अशा या ज्येष्ठ लेखिका तारा भवाळकर मॅडम या आपल्या नवदुर्गेच्या सन्मानाच्या विशेष भागाच्या निमित्ताने आपण यांची माहिती प्रकाशित केलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत उपयुक्त माहिती आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. नवदुर्गेच्या सन्मानासाठी महिलांच्या कर्तृत्वाची ओळख सर्व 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 महाराष्ट्राला होण्यासाठी आपण या नवरात्री शारदीय नवरात्रोत्सवामध्ये विशेष 9 भाग नवदुर्गेचा सन्मान या मथळ्याखाली आपण 9 दिवस 9 व्हिडिओ घेऊन प्रकाशित करणार आहोत. आजच्या आपल्या व्हिडिओच्या पहिल्या मानकरी होत्या ज्येष्ठ साहित्यिका तारा भवाळकर मॅडम यांच्या कार्याचा आणि लेखन कौशल्याचा आणि त्यांना भेटलेले पुरस्कार या विविध कार्याचा आढावा घेणारा हा व्हिडिओ होता. आणि येणारे व्हिडिओ देखील अत्यंत साहित्य, क्रीडा, अभिनेता तसेच क्रीडा, सामाजिकरण अशा विविध प्रकारच्या व्हिडिओच्या मालिका म्हणजे नवरात्राचे 9 दिवसमध्ये आपण 9 कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यासाठीच आपण हे 9 व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आजच्या आपल्या पहिल्या नवदुर्गा होत्या ज्येष्ठ साहित्यिका तारा भवाळकर मॅडम यांची अत्यंत उपयुक्त माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित करीत आहोत. तारा भवाळकर मॅडमांना त्यांना पुढील आयुष्यासाठी आणि मराठीसाठी केलेल्या कार्यासाठी मनपूर्वक धन्यवाद. त्यांचे मराठी विषयाबद्दलचे प्रेम अजून वाढू देत आणि त्यांनी केलेल्या कार्याचा कुठे ना कुठे सन्मान झाला हे सर्व साहित्यिक प्रेमांना आनंद झाला. त्यांची एकमताने अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सर्वांनाच आनंद झाला की मराठी या विषयाच्या प्राध्यापिका आणि मराठीसाठी अहोरात्र झटणाऱ्या व्यक्तीचा योग्य सन्मान योग्य वेळी झाला आणि साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. हा एकूणच स्त्री कर्तृत्वाचा आणि कार्याचा गौरव म्हटला जाईल. शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने नवदुर्गेचा सन्मान या मथळ्याखाली आपण नवदुर्गेचा सन्मान व्हावा आणि त्यांच्या कार्याचा प्रचार व प्रसार कसा त्यांनी केला आहे, त्यांच्या कर्तृत्वाने त्यांनी यशाचे शिखरं कसे गाठलेले या आपण नवदुर्गेचा सन्मान म्हणून विशेष 9 भाग प्रसार करणार आहोत. आज आपल्या पहिल्या नवदुर्गा होत्या तारा भवाळकर मॅडम, ज्येष्ठ साहित्यिका आणि साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा यांच्या कार्याची आणि कर्तृत्वाची दखल घेणारा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा, नक्कीच व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. मराठी विषयाबद्दल त्यांचे असलेले प्रेम आणि मराठी विषयाबद्दल त्यांनी केलेले विपुल लेखन हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सखोल ज्ञान मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय माता दी.